एकंदर सगळं काय आहे की ही जी प्रक्रिया सुरू असते, केंद्र सरकार जे काही निर्णय घेत असतं, हे निर्णय सगळे दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारत कसा घडलेला असेल या अनुषंगानं सगळं घेतलेलं असतं आणि यासाठी वारंवार पंतप्रधान मोदीजी काही गोष्टी सांगत असतात. याच पद्धतीनं मोदी साहेबांनी गेल्या काही वर्षामध्ये मेक इन इंडिया आणि व्होकल फॉर लोकल म्हणजे स्थानिक उत्पादनांचा आग्रह धरा हे त्यांनी आवाहन वारंवार केलेलं आहे. त्यांनी जणू सांगितलं की हे मंत्रच आहेत. आता ई पी एम हे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या ध्येयाशी नेमकं कसं जोडलं जातं, हे दोन्ही निर्णय म्हणजे ह्या सी जी एस ई आणि ई पी एम तर आत्मनिर्भर भारतच्या दृष्टिकोनाशी नेमके कसे सुसंगत आहेत?
कसं आहे, EPM ना हे खूप खूप सुसंगत आहे, कॉम्प्लिमेंटरी आहे, खूप आवश्यक आहे. कसं आहे पाहूयात आपण. सुरुवातीला तर आपण उत्पादन करायला हवं, उत्पादन आपण लोकली करायला हवं जास्तीत जास्त.
बरोबर
अर्थातच काही गोष्टी आपल्याला इम्पोर्ट करायलाच लागतील, कारण इम्पोर्ट करू आपण तरच त्या ग्लोबल व्हॅल्यू चेनचा पार्ट बनवू आणि आपण चांगलं एक्सपोर्ट वाढवू शकू.
बरोबर
मात्र आपल्याला जास्तीत जास्त आपल्या देशामध्ये उत्पादन करायला लागेल. का? कारण त्यामुळं उत्पादन क्षेत्रात रोजगार वाढेल. त्याचं महत्व काय, तर जेव्हा शेतीतनं एखादा व्यक्ती बाहेर येतो तेव्हा अचानक सर्वांनाच जॉब हे I T सारख्या नॉलेज सेक्टरमध्ये मिळत नाहीत. जास्तीत जास्त लोक हे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जातात, तर त्या लोकांना जॉब मिळावा म्हणून मॅन्युफॅक्चरिंग महत्वाचं, उत्पादन क्षेत्र महत्वाचं, त्यामुळं मेक इन इंडिया महत्वाचं, त्यामुळं व्होकल फॉर लोकल महत्वाचं.
बरोबर
आता दुसरा भाग त्याचा काय, आपण उत्पादन केलं ठीक आहे, बाजारपेठ काय माझ्या उत्पादनासाठी?
हं.
दोन बाजारपेठ आहे, एक आहे भारतातली, महाराष्ट्रातली, भारतातली.
बरोबर
पण कुठल्याही देशासाठी आपला देश ही बाजारपेठ असतेच असते आणि भारतासाठी तर ती खूप मोठी आहे, कारण आपण सगळ्यात मोठा देश आहोत जगामध्ये.
अगदी.
मात्र आपल्या देशाच्या बाहेर जी लोक आहेत, म्हणजे आपल्याकडे जर एक पॉईंट एक पॉईंट चार बिलियन लोक असतील आणि जगभरामध्ये जर नऊ दहा बिलियन लोक असतील, तर बाकीचे आठ नऊ बिलियन लोक जे आहेत तर त्या लोकांना सुद्धा आपण मार्केट जर समजलं तर निर्यात किती महत्वाची हे लक्षात येतं.
हं.
म्हणजे मेक इन इंडिया हे प्रोड्यूस करा भारतामध्ये सांगतं आणि एनपीएम नवीन स्कीम ही एक्सपोर्ट जास्तीत जास्त तुम्ही करा हे सांगतं.
बरोबर हं.
मेक इन इंडिया हे भारतामध्ये प्रोड्यूस करायला चालना देतंय, तर एनपीएम हे भारतातनं जे प्रोड्यूस आपण केले ते बाहेर विकायला चालना देतंय. त्यामुळे हे एकदम एकमेकांशी पूरक, कॉम्प्लिमेंटरी अशा ह्या दोन्ही स्कीम आहेत.
बरोबर अगदी. आपण कुठल्याही गोष्टीची अंमलबजावणी करायची म्हटली तर ते एकट्या दुकट्या.